मी मनीषा देवीदास नाजीरकर, नाझरे कब्बलचे सरपंच, नीरा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक. खरं तर माझी बोलायची सर इच्छा नव्हती. दोन महिन्यापूर्वी आमची ह्यांना स्ट्रोक येऊन गेला. तुम्ही एवढी मदत केली की आमच्या ह्यांना पुनर्जन्म मिळाला. म्हणजे एवढं वेळोवेळी डॉक्टरांना काकडे सरांनी चांगलं लक्ष घालून ह्यांची म्हणजे पुनर्जन्म झाला. हे चांगले व्यवस्थित बरे झाले. आज तुमच्यासमोर आले. वेळोवेळी लक्ष द्या. असला नेता काय पाहिजे आपल्याला, लक्ष देणारा, आपल्या माणसावर एवढं प्रेम करणारा आणि लक्ष देणारा, हीच आमच्यासाठी भरपूर आहे. तुम्ही चांगली मदत केली त्याबद्दल मी काय बोलू ते सुचत नाही. हा हा देवाशेठ नाझीरकर आज तुमच्यामुळं आणि काकडे सरांमुळं उभे आहेत. वेळोवेळी काकडे सरांनी त्या रमण डॉक्टरांना फोन केला, आमचे पुढारी पेशंट आहेत, लक्ष द्या. मला खरं बोलायची इच्छा नव्हती, पण यांचा आज पुनर्जन्म झाला. आज अडीच महिन्यापूर्वी स्ट्रोक येऊन गेला, मोठा स्ट्रोक होता. डॉक्टर म्हणले वेळ वेळेत नव्हतं दवाखान्यात आणलं असतं तर. डॉक्टरांनी बी चांगलं लक्ष दिलं, अजिंक्यांनी बी चांगलं, म्हणजे जेजुरीतल्या कार्यकर्त्यांनी बी चांगलं लक्ष दिलं. तुमचा पाठिंबा असल्यामुळे डॉक्टर बी चांगले लक्ष देऊन होते. तुम्ही चांगलं लक्ष दिलं. काय बोलू ती सुचत नाहीये. टणटणीत झाले झाले देवाचा अखंड आशीर्वाद भेटला. तुमचा सारखा फोन यायचा आम्हाला, सारखे डॉक्टर बोलायचे सरांशी बोल बोला, पण त्यावेळेस त्यांची मनस्थिती नव्हती. आणि खरं जर सर सांगायचं म्हणलं तर तुम्ही चांगला हा निर्णय घेतला. आणि खरं सांगायचं म्हणलं तर ही आमचीच परीक्षा आहे सर, सर्व कार्यकर्त्यांची. आम्हाला घराघरात आता कमळ पोचवायचंय, बीजेपीचं घराघरात कमळ पोचवायचंय. आता पाठीमागचा विचार सोडून द्यायचा आणि प्रत्येकाच्या सर्वसामान्यपर्यंत आपला पक्ष भाजप आहे, कमळ आहे, आपल्याला आता असं लोकांना व्यवस्थित समजून सांगायचंय. आणि तुम्ही आमच्या गावात चांगल्या प्रकारे कामं केली. जवळजवळ पावणे सहा कोटीचा तुम्ही पूल केला. चांगलं मी सरपंच आहे आता साडेचार वर्षे सहाच महिने, साडेचार वर्षे सरपंच आहे, आता सहा महिने राहिले. आणि पूल केला किती ह्याचा पस्तीस लाखाचा साखो पूल केला. आणि तुम्ही शब्दच दिला होता फंडातून दहा दहा लाख फंडातून आमदार फंडातून पैसे टाकले. रोटे वस्तीवर राम मंदिरची स्थापना झाली, पंधरा लाखाचं तलाठी कार्यालय केलं, दवाखाना पंचेचाळीस लाखाचा आरोग्य उपकेंद्र केलं, आणखीन रस्ते केले. बरेचसे मला वाटते दहा बारा कोटीची सरांनी आमच्या गावात कामं केली. अजून आपल्याला काय पाहिजे सर? आता आपल्याला तर आता ह्याच्या सत्तेत आपण जातोय, सत्तेत आपले आमदार काम खिचून आणणार आणि गावागावात पोहोचवणार. आणि खरं तर आता आपले आमदार सत्तेत गेले म्हणजे मग आता आपण मंत्रिपदाचीच अपेक्षा पूर्ण करायची आमदारांची होणार. फडणवीस साहेब आपल्या आमदार साहेबांना शंभर टक्के मंत्री करणार.
हीच आपली सर्वांच्या वतीने इच्छा आहे. आमदार साहेब चांगल्या प्रकारे आपल्या तालुक्यात काम करतात. मला पक्षाची काही घेणं नाही, तुम्ही जिकडं तिकडं आम्ही, बाकी काय नाही. बाकी तुमच्या मनात कोणती खंत असेल, तुमच्या मनाचाच आम्ही किती विचार करतो की सरांना आम्हाला असं वाटतंय म्हणजे सरांना काय वाटत असेल, पण जिकडं तुम्ही तिकडं आम्ही, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका. आम्ही तुम्ही आता आपला निर्णय पक्का झाला आहे भाजपमध्ये प्रवेश करायचा, आम्ही शंभर टक्के त्या परीक्षात पास होण्याचा प्रयत्न करणार, घराघरात कमळ पोहोचवणार, एवढीच अपेक्षा करते आणि दोन शब्द थांबवते. धन्यवाद.